नमस्कार, shri swami samarth अक्कलकोटमध्ये आपले स्वागत आहे. आजचे 12 राशीचे rashi bhavishya. मेष राशी. आज या राशीच्या लोकांचे एखाद्या खास कामाच्या बाबतीत प्रयत्न पूर्ण होतील. कोणत्याही कामात तुम्ही करत असलेल्या कठोर परिश्रमाचे अनुकूल परिणाम मिळविण्याची ही वेळ आहे. तुमच्या मुलांकडून तुम्हाला चांगली बातमी मिळू शकते. घरात आनंदी वातावरण असेल. आर्थिक बाबींशी संबंधित सरकारी कामे पूर्ण होऊ शकतात. आजचा उपाय, आज सुंदरकांडचा पाठ करा. वृषभ राशी. आज या राशीचे लोकांनी घाईघाईने आणि निष्काळजीपणाने कोणताही निर्णय घेऊ नका. आज प्रलंबित कामे पूर्ण करण्यासाठी हा अनुकूल काळ आहे. मुलांशी संबंधित समस्या सोडवल्या जातील. तुम्हाला तणावमुक्त आणि ऊर्जेने परिपूर्ण वाटेल. जवळच्या नातेवाईकांशी आणि मित्रांसोबत एखाद्या विशिष्ट विषयावर चर्चा होईल. आजचा उपाय, आज दुर्गा चालिसाचे पठण करा. मिथुन राशी. आज या राशीच्या लोकांना आजचा काळ आव्हानात्मक असेल, परंतु तुम्ही त्याचा सामना दृढनिश्चयाने कराल. आपण समस्येवर उपाय शोधू. इतरांच्या प्रभावाखाली अजिबात येऊ नका. तुमच्या कल्पनांना प्राधान्य द्या, तुम्हाला नक्कीच यश मिळेल. तुम्ही कुटुंबासोबत धार्मिक कार्यात शांततेत वेळ घालवाल. आजचा उपाय, आज दुर्गा चालिसाचे पठण करा. कर्क राशी. आज या राशीच्या लोकांनी नकारात्मक परिस्थिती उद्भवल्यास घाबरू नका. परिणामांना सामोरे जा, मनोबल कमी होऊ शकते. तुमच्या क्षमतेपेक्षा जास्त कर्ज घेणे किंवा पैसे उधार घेणे तुमच्या समस्या वाढवू शकते. महत्त्वाचे काम करताना जास्त विचार करू नका. वेळ निसटून जाऊ शकतो. आजचा उपाय, आज हनुमान चालिसा पाठ करा. सिंह राशी. आज या राशीच्या लोकांनी कोणाकडूनही जास्त मदतीची अपेक्षा न करता तुमचे काम स्वतःहून पूर्ण करा. कोणत्याही प्रकारचे कर्ज घेऊ नका. व्यवहारात सावधगिरी बाळगा. वडिलोपार्जित मालमत्तेशी संबंधित बाबींमध्ये विवेक आणि शहाणपणाने वागा. लवकर रागावल्याने नातेसंबंध बिघडू शकतात. आजचा उपाय, आज हनुमान चालिसा पठण करा. कन्या राशी.
आज या राशीचे लोकांनी सदोष उपकरणांची दुरुस्ती करण्यास उशीर करू नका. वाढत्या खर्चामुळे तुम्हाला त्रास होईल. विद्यार्थ्यांना अभ्यासाकडे अधिक लक्ष द्यावे लागेल. तुमच्या इच्छेविरुद्ध तुम्हाला मित्राची मदत करावी लागू शकते. या काळात केलेला प्रवास तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. आजचा उपाय, आज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. तुला राशी. आज या राशीच्या लोकांना राहणीमान सुधारण्यासाठी नवीन कल्पना आणि ऑफर मिळतील. तुमचा उत्साह आणि आत्मविश्वास दोन्ही वाढेल. अडचणीत असलेल्या जवळच्या नातेवाईकाला आर्थिक मदत कराल. यामुळे तुम्हाला शांती मिळेल. खर्च जास्त असू शकतो. आजचा उपाय, आज हनुमानजींना सिंदूर अर्पण करा. वृश्चिक राशी. आज या राशीच्या लोकांनी शब्द सुज्ञपणे वापरा. वडीलधाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली तुमची समस्या सोडवता येईल. काही काळापासून असलेल्या तणावातून तुम्हाला आराम मिळेल. विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेत यश मिळण्याची पूर्ण शक्यता आहे. उत्पन्नाचा एक नवीन स्रोत निर्माण होईल. आजचा उपाय, आज भगवान शंकराला पांढरे फूल अर्पण करा. धनु राशी. आज या राशीचे लोकांना आजचा दिवस यशस्वी आहे. आवडत्या कामांसाठी थोडा वेळ काढा. तुम्हाला व्यस्ततेपासून आराम मिळेल. उत्पन्नाचे स्रोत निर्माण होतील, त्यामुळे आर्थिक समस्या येणार नाही. तुम्ही तुमच्या मुलांबद्दल चिंतामुक्त राहाल. आजचा उपाय, आज श्री स्वामी समर्थ मंत्राची एक जपमाळ करा. मकर राशी. आज या राशीचे लोकांचे अतिभावनिकतेमुळे तुमचे नुकसान होईल. जर तुम्ही कोणताही निर्णय मनाने न घेता घेतला तर तो नक्कीच फायदेशीर ठरेल. इतरांच्या मागे न लागता तुमच्या क्षमतेवर विश्वास ठेवा. तुमच्या गैरसमजांमुळे आणि हट्टीपणामुळे काही नाती बिघडू शकतात. तुमच्या कमतरता सुधारा. आजचा उपाय, आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे. कुंभ राशी. आज या राशीच्या लोकांनी घाई आणि निष्काळजीपणा टाळा. विचार न करता एखाद्या अनोळखी व्यक्तीवर विश्वास ठेवल्याने आर्थिक नुकसान होऊ शकते. कुटुंबातील ज्येष्ठ सदस्याच्या आरोग्याची विशेष काळजी घेणे आवश्यक आहे. विद्यार्थ्यांना अपेक्षित निकाल मिळणार नाही. निराश होऊ नका. तुमचे कष्ट वाढवा. आजचा उपाय, आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे.
मीन राशी. आज या राशीचे लोक कुटुंबातील एखाद्या सदस्याच्या कामगिरीने आनंदी होईल. संबंध बनवताना व्यावहारिक दृष्टिकोन ठेवा. नकारात्मक लोकांपासून अंतर ठेवा. खर्चही वाढेल. कुटुंबासाठी वेळ काढणे कठीण होईल. रात्रीच्या जेवणासाठी जाण्याचा बेत आखला जाऊ शकतो. आजचा उपाय, आज सूर्याला जल अर्पण करा.